सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मोठा चर्चेचा विषय झाला आहे. आज राज्यातील प्रत्येक पात्र महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी धडपड करत आहे. या योजनेमध्ये आता 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 5 एकर जमिनीची अट हे देखील रद्द करण्यात आलेली आहे. दरम्यान ही योजना जाहीर झाल्यानंतर यासाठी फॉर्म भरण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी महिलांना योजनेसाठी अर्ज देखील मिळाले नाही, तर अनेक ठिकाणी हे अर्ज दाखलही करून घेता आले नाही. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की हा फॉर्म घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला भरून देता येणार आहे. यासाठी तुम्हाला या योजनेची PDF file download करावी लागेल. नाव, पत्ता आणि इतर सगळे तपशील या फॉर्मवरील फिल करावे लागतील. अर्ज भरून झाला की तो पुन्हा संकेतस्थळावर अपलोड करावा लागेल. सोबतच आवश्यक ती कागदपत्रे देखील अपलोड करावे लागणार आहेत. या फॉर्मची जी PDF आहे ती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. हा अर्ज जो आहे हा कसा भरायचा ते आपण बघूया. जो अर्ज देण्यात आला तो घ्या व त्यावर महिलांनी आधी संपूर्ण नाव, पत्ता, जन्म ठिकाण, पिनकोड आदी माहिती भरावी. बँक खात्याशी संलग्न असणारा मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांकही या अर्जात भरावा लागणार आहे. या अर्जात वैवाहिक स्थितीत माहिती देखील भरणे गरजेचे आहे. याशिवाय तुम्ही कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का याबाबत ही माहिती देऊन त्या योजनेच्या महिन्याला किती पैसे मिळतात हे देखील यात भरावे लागेल. तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या बँक खात्यात पाहिजेत त्याचे डिटेल्स सत्यात टाकावेत. संबंधित बँकेचा IFSC code, बँकेचे पूर्ण नाव, बँक खात्याचा क्रमांक आदी गोष्टी सविस्तर न चुकता भरा. अर्ज भरणारी महिला सामान्य गृहिणी आहे की सरकारी नोकर ते देखील भरून घ्या. ज्या सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून महिलांची आर्थिक लूट करण्याचा प्रयत्न होईल त्या सेतू सुविधा केंद्रांवर कारवाई होणार आहे. त्या आर्थिक लूट करणाऱ्या सेतू सुविधा केंद्राचा परवाना देखील रद्द करण्यात येईल असा कडक इशाराच उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिला आहे. आमच्या अशाच महत्त्वपूर्ण बातम्या नेहमी बघण्यासाठी आमच्या Marathi Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.